पूर्वी तनु नावाचा राक्षस होता, त्याला दोन पुत्र झाले, एक रंभ आणि करंभ. रंभ जमिनीवर तपश्चर्या करायचा आणि करंभ हा पाण्यामध्ये तपश्चर्या करायचा. करंभाची तपश्चर्या अशी घनघोर होती, इंद्रदेवाला सुद्धा काळजी पडली. त्याला वाटलं आपला पद बळकावून घेतो की काय, आपली जागा घेतो की काय. म्हणून इंद्रदेवाने त्याची तपश्चर्या मोडण्याकरता मकराचं रूप घेतलं. कशाचं? मकराचं. आणि मकराच्या माध्यमातून त्याची तपश्चर्या मोडली आणि त्याला मारून टाकलं. आता करंभ मेल्यानंतर रंभ दुःखी झाला. का? आपल्या भावाचा मृत्यू झाला म्हणून. म्हणून तो उद्विग्न झाला, आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त झाला. आत्महत्या करणार तेवढ्यात प्रत्यक्ष अग्निनारायण प्रकट झाले आणि आशीर्वाद देऊन टाकला, जा, तुला सर्वात आधी जी स्त्री दिसेल तिच्या बरोबर तुझं प्रेम होईल, तिच्या बरोबर तुझा विवाह होईल आणि तिच्यापासून तुला पुत्र होईल. म्हणून हा रंभ वनामध्ये जात असताना सर्वात त्याला पहिली दिसली ती म्हैस. लक्ष देऊन ऐका, म्हैस दिसली आणि त्या म्हैशी बरोबर याचं प्रेम झालं. पण त्या म्हैशीवर आणखी एक रेडा लागला, त्यामुळे या रंभाचं आणि या रेड्याचं युद्ध झालं. त्या रेड्याने त्या रंभाला मारून टाकलं. तर मारून टाकल्यानंतर पूर्वीचा काळ होता सती जाईल. ही म्हैस यक्षांना शरण गेली आणि सती जाण्याचा तिने निर्णय घेतला. ती सती गेली, परंतु या रंभाला प्रत्यक्ष अग्निदेवाचा, अग्निनारायणाचा आशीर्वाद होता. त्यामुळे त्या म्हशीच्या पोटात जो गर्भ होता तो अग्निनारायणाचा आशीर्वाद होता, म्हणून तो जळाला नाही. त्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रकट झाला तोच महिषासूर. म्हशीच्या पोटामधून जन्माला आला म्हणून त्याचं नाव काय पडलं? महिषासूर. आणि त्याच्याबरोबर आणखी एक दैत्य निर्माण झाला, त्याचं नाव रक्तबीज. आता रंभ आणि करंभ हे दोन्ही राजे होते. तर हे दोन्ही दोन्हींचा मृत्यू झाल्या कारणानं त्या ठिकाणी महिषासुराची नियुक्ती राजे म्हणून करण्यात आली. आणि घनघोर अशी तपश्चर्या केली सुमेरू पर्वतावर जाऊन ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि सांगितलं, माग तुला काय वरदान पाहिजे? तेव्हा या महिषासुराने सांगितलं, मला अमर करून टाका, म्हणजे मला मृत्यू नकोय, मला कधीच मृत्यू आला नाही पाहिजे. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं, तू जन्माला त्याला मृत्यू अटळ आहे, तू वेगळं काहीतरी सांग. हा महिषासूर जरा चतुर होता, हुशार होता. त्याने वरदान मागितलं, मला असं वरदान द्या की कोणत्याच मानवाच्या हातून, कोणत्याच देवाच्या हातून अथवा कोणत्याच दैत्याच्या हातून मला मरण नकोय. मला जर मृत्यू द्यायचा असेल तर तो फक्त आणि फक्त कोणाच्या माध्यमातून द्या, एका स्त्रीच्या माध्यमातून द्या, कारण स्त्री ही अबला आहे असा विचार त्याने केला. ब्रह्मदेवाने वरदान देऊन टाकलं. अहंकार झाला, पृथ्वीमंडळावर राज्य करू लागला, मानवांना त्रास देऊ लागला, देवादिकांना त्रास देऊ लागला. आणि त्याच्या मनामध्ये आलं की आता देवादिकांचं राज्य मिळवायचं, त्यांच्यावर विजय प्राप्त करायचा, म्हणून इंद्रदेवावर आक्रमण करण्यासाठी गेला. पण इंद्रदेवाने त्याचा अपमान केला. काय म्हशीचा मुलगा आहे, म्हशीच्या मुलग्यासारखंच राहा, गवतच खात राहा, असं देवी भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे. असं ऐकल्याबरोबर त्याला राग आला आणि युद्धाकरता आला. महिषासुराला माहिती होतं का देवाच्या हातून आपल्याला मरण नाही, म्हणून तो त्या ठिकाणी प्रत्यक्ष इंद्रदेवाबरोबर युद्ध करण्यासाठी आला. इंद्रदेवाकडे किती शक्ती होती, किती असली, पण याला वरदान होतं, ब्रह्मदेवाचा आशीर्वाद होता. याला माहिती होतं इंद्रदेवाच्या हातून आपल्याला मरण नाही, म्हणून त्याने युद्ध केलं. इंद्रदेव परास्त झाला. त्याचा प्रभाव, पराक्रम पाहून तो पळून गेला आणि इंद्रदेव भगवान विष्णूकडे गेले. आता काहीतरी करा, या महिषासुराने अगदी त्रस्त करून टाकलेलं आहे. म्हणून स्वतः भगवान विष्णू गरुडावर बसून त्या ठिकाणी महिषासुराशी युद्ध करू लागले. पण महिषासुराला माहिती होतं भगवान विष्णूच्या सुद्धा हातून मरण नाही, म्हणून तो प्रत्यक्ष त्या ठिकाणी भगवान विष्णूशी सुद्धा लढू लागला. भगवान विष्णू सुद्धा परास्त झाले. आता मात्र भगवान शंकर आले. भगवान शंकराला तर प्रलय केला तर राहू शकत नाही, पण ब्रह्मदेवाचं वरदान आहे. भगवान शंकराच्या हातून सुद्धा मृत्यू आला नाही. सगळे देव काळजीमध्ये पडले, काय करावं काय करावं. सगळ्या देवादिकांना राग आला. सगळ्या देवतांची एकत्र मीटिंग बसली आणि सगळ्या देवतांच्या तेजामधून एक शक्ती निर्माण झाली, एक आकृती निर्माण झाली, तीच आई जगदंबा.
आई जगदंबा त्या ठिकाणी प्रकट झाली आणि सर्व देवतांनी तिला शस्त्र दिले. अठरा हात त्या ठिकाणी प्रकट करून उभी राहिली, हसू लागली, स्मित हास्य करू लागली. तुम्ही मला का ललकारता आहात, तुम्हाला काय पाहिजे? त्या प्रसंगाला त्या देवाधिकांनी सांगितलं, महिषासूर नावाचा दैत्य आहे, त्याने आम्हाला नको नकोसं करून टाकलेला आहे, मानवांना त्रास देतो, देवाधिकांना त्रास देतो. आता या संकटातून फक्त तूच सोडवू शकते, म्हणून तूच काहीतरी कर. देवीने सांगितलं, पृथ्वी मंडळावर मानवांनी राहावं हा नियम आहे, देवाधिकांनी स्वर्गामध्ये राहावं आणि दैत्यांनी पाताळामध्ये राहावं, हा एक नियम आखून दिलेला आहे. त्याने नियम मोडला आहे, आता याला शिक्षा ही दिलीच पाहिजे. त्या ठिकाणी प्रत्यक्ष आई जगदंबा त्या महिषासुराशी युद्ध करण्याकरता येऊ लागली. महिषासूर प्रत्यक्ष आई जगदंबेच्या पुढे उभा आहे. आई जग जगदंबेकडे पाहतोय आणि आई जगदंबेकडे पाहिल्यानंतर त्या महिषासुराच्या लक्षात आलं, आता मात्र आपला मृत्यू अटळ आहे. ब्रह्मदेवाच्या वरदानानुसार या स्त्रीच्या हातूनच आपला मृत्यू आहे हे त्याच्या लक्षात आलं. म्हणून तो देवीला विनंती करू लागला, आई तू माझ्यावर रागवू नको, तू जर म्हणली पृथ्वीचा राजा देऊन टाक तर लगेच देऊन टाकतो, देवाधिकांचा राजा देऊन टाक तर लगेच देऊन टाकतो, फक्त तू माझ्याशी विवाह कर. त्या प्रसंगाला आई जगदंबा चिडली गेली आहे. मूर्खा, माझा पती हा व्याप्त आहे, सच्चिदानंद आहे, एकच पती आहे. घनघोर असं युद्ध सुरू झालं. आता हा महिषासूर मायावी होता, तो काही वेळेस रेड्याच्या रूपामध्ये युद्ध करायचा, काही वेळेस सिंहाचं रूप घ्यायचा, काही वेळेस दैत्याचं रूप घ्यायचा. अशा प्रकारे विविध रूपाने त्याने देवीशी नऊ दिवस युद्ध केलं. आता त्याशी त्याच्याबरोबर युद्ध करण्यासाठी त्याचे मित्रमंडळ म्हणजे दैत्यराज होते, ताम्र, चिक्षूर, असिलोमा, विडलाक्ष असे बरेच दैत्य होते. परंतु आई जगदंबेने त्यांचा वध करून टाकला आणि वध करता करता नऊ दिवस झाले आणि या महिषासुराचा मस्तक छेदून वध करून टाकला आणि त्या ठिकाणी अठरा युक्त हाताने त्या ठिकाणी प्रकट झाली. कशाला? अधर्माचा नाश करण्याकरता. त्या ठिकाणी आई भगवती जगदंबा प्रकट झाली आणि महिषासुराचा वध केला, म्हणजे अधर्माचा नाश केला.